टेंभुर्णीमध्ये भूमाफियांचा हैदोस सुरू असून टेंभुर्णी शहर हे टेंभुर्णीतील महत्वाचा आणि सर्वात मोठा पुराचे पाणी वाहून जाणारा ओढा बुजवल्यामुळे पुन्हा एकदा सुनामीच्या लाटेवर उभार ठाकलेला दिसून येत आहे. टेंभुर्णी शहरामधून टेंभुर्णीच्या शहराचे दोन विभागात वाटणी करणारा एक मोठा आणि पाण्याचा निचरा होणारा ओढा हा ओढा असून या ओढ्यामुळे टेंभुर्णी शहरातील व टेंभुर्णी परिसरातील पावसाचे, पुराचे आणि गटारीचे घाण पाणी या ओढ्यावाटे विल्हेवाट लागण्यासाठी हा एक मोठा ओढा टेंभुर्णी शहरातून वाहत आहे. या ओढ्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून झालेल्या मोठमोठ्या मुसळधार पावसांना टेंभुर्णी शहरातील अनेक घरांना वाचवलेले आहे. परंतु हा ओढाच जर बुजवण्यात आला, या ओढ्यावर जमीन बळकावण्यासाठी, जागा बळकावण्यासाठी आणि भूखंड पाडून विकण्यासाठी जर भूखंड माफियाने अतिक्रमण केलं तर जर येणाऱ्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला तर याचं पाणी कुठं जाणार आणि टेंभुर्णीमध्ये हाहाकार माजणार की काय, अशी परिस्थिती या ओढ्यावरील अतिक्रमणामुळे दिसून येत आहे. तसं पाहिलं तर टेंभुर्णी शहराच्या मध्यवस्तीत असणारा हा ओढा टेंभुर्णी बाजारतळापासून वाहत जाऊन या ओढ्यामुळे अनेक भागाला येणाऱ्या पावसाच्या पाण्यापासून तसेच शहरातील गटारीच्या घाण पाण्यापासून सुरक्षित ठेवण्याचं काम हा ओढा करतो आणि याच ओढ्यामुळे टेंभुर्णी शहर दोन विभागात विभागलं गेलेलं आहे. परंतु शहराच्या मध्यवस्तीतूनच हा ओढा असल्यामुळे या ओढ्यातील जमिनीला सध्या सोन्याचे भाव आलेले आहेत आणि या सोन्याच्या भावावरच भूखंड माफिया डोळा ठेवून कोट्यावधी रुपये कमवण्याच्या उद्देशाने या ओढ्यावरही अतिक्रमण करू लागलेले आहेत. आता आपण पाहतच आहात की दोन्ही बाजूने मुरुम टाकून हा ओढा बुजवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आणि जोरात सुरू आहे. वास्तविक पाहता जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, मंडल अधिकारी असतील, या गावचे तलाठी असतील, या सर्वांचेच या बुजवणाऱ्या ओढ्याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष दिसून येत आहे. कारण भावी काळात पुराच्या आणि पावसाच्या पाण्यापासून टेंभुर्णीला वाचवणारा हा एकमेव स्रोत जर अशा पद्धतीनं भूखंड माफियांनी जर बळकावला, बुजवला तर येणारे पावसाचे पाणी कसे जाणार आणि टेंभुर्णीकरांचं काय होणार, ही परिस्थिती येणाऱ्या काळात टेंभुर्णीकरांना सतावू लागली आहे.
जुन्या पुणे सोलापूर हायवेवर लक्ष्मी गारमेंट्स जवळ असलेल्या लक्ष्मी गारमेंट्सच्या कापड दुकानाच्या जवळून वाहणारा हा ओढा वास्तविक पाहता आजपर्यंत या ओढ्यावरही बऱ्याच भूमाफियांनी आणि गबरगंड लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून आणि आर्थिक तडजोडीतून या ओढ्यातील अतिक्रमणावर प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. असे असले तरी आता यापुढे जर हा ओढा अशा पद्धतीने बुजवला तर टेंभुर्णीकरांचं काय होणार आणि टेंभुर्णीकरांना पुराच्या आणि पावसाच्या पाण्यापासून कोण वाचवणार, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. साप्ताहिक Gavkus News साठी मी विष्णू बिचकुले.